नमस्कार, मी डॉक्टर शीतल पाटील. आज आपण बऱ्याच कॉमनली विचारला जाणारा हा प्रश्न आहे की आम्ही औषधं घेतो आहे, आमची ट्रीटमेंट चालू आहे, याच्या व्यतिरिक्त आम्ही अजून काय करायला हवं? औषधांच्या व्यतिरिक्त पण आपण बऱ्याच गोष्टी केल्या पाहिजे. सगळ्यात पहिल्या गोष्ट असते की तुमचा BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स हा तुमचा 20 ते 25च्या आतमध्ये असला पाहिजे. म्हणजे तुमचं वजन अतिरिक्त जास्त पण नको किंवा कमी पण नको. त्याच्या व्यतिरिक्त लाईफस्टाईल मॉडिफिकेशन तुम्ही करायला पाहिजे. जसं एक्सरसाइज रेग्युलरली झाली पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही एरोबिक्स करू शकतात किंवा वेट बेअरिंग एक्सरसाइज करू शकतात, स्विमिंग करू शकतात, योगा, प्राणायाम करू शकतात, मेडिटेशन करू शकतात, ज्याच्याने तुम्हाला तणावमुक्त राहण्यासाठी मदत होईल. ॲडिक्शन काही असेल, जसं अल्कोहोल ॲडिक्शन आहे किंवा टोबॅको ॲडिक्शन आहे किंवा अदर दॅन that दुसरे काही ॲडिक्शन असेल, तर तुम्ही ते बंद केलं पाहिजे. कारण की ॲडिक्शनमुळे स्पर्म्सवर परिणाम होतो किंवा जे हार्मोन्स असतात ते बऱ्यापैकी डिस्टर्ब होऊन जातात. फिमेल्समध्ये पण बऱ्याच वेळा ऐकायला मिळतं की ही माती खाते, मुलतानी माती खाते, तर हे पण नाही खायला हवं. त्याच्यामुळे पण तुम्हाला वंध्यत्वावर परिणाम होऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही शिफ्टमध्ये ड्युटी करत असाल की नाईट शिफ्ट असेल, तर तुम्ही नाईट शिफ्ट न करता डे ड्युटी करण्याचा नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे. आम्ही बऱ्याच वेळा सर्टिफिकेट पण लिहून देतो की आम्हाला नाईट शिफ्ट चेंज करून आम्ही ट्राय करत असेल तर आम्हाला डे ड्युटीसाठी सर्टिफिकेट हे तुम्हाला डॉक्टर पण प्रोव्हाइड करू शकतात. कारण की जे प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत आहेत त्यांची झोप पुरेशी होणं, तणावमुक्त राहणं हे गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त आहार तुम्ही काय घेताय तो पण महत्त्वाचा आहे. बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे. फॅटी फूड आहे किंवा तळलेले पदार्थ आहे त्याचं प्रमाण कमी असलं पाहिजे. तळलेले पदार्थ, हाय कॅलरिक फूड, बाहेरच्या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये खाणं हे नाही खाल्लं गेलं पाहिजे. याचं प्रमाण आहारामध्ये कमी असलं पाहिजे. Thank you.